SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अनेकदा अंबरनाथ नगरपालिकेच्या कार्यालयात जाऊन तक्रार करून देखील अंबरनाथ नगरपालिकेचे प्रशासन झोपेचे सोंग घेऊन बसले आहे. अंबरनाथ पूर्व भागातील मोरेलीपाडा येथील रस्ता बनवत नसल्यामुळे या परिसरातील नागरिकांना व विद्यार्थ्यांना चालताना तारेची कसरत करावी लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर शेलार यांनी पाण्यामध्ये बसून अंबरनाथ नगरपालिकेचा निषेध व्यक्त केला व येत्या 15 दिवसात रस्ता बनवला नाही तर रस्त्यातील चिखल अंबरनाथ नगरपालिकेमध्ये घेऊन जाऊ, असं आंदोलन करू, असा पवित्रा उचलला आहे.
श्री प्रदीप नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी ज्ञानेश्वर पांडुरंग शेलार, वार्ड अध्यक्ष, अंबरनाथ काँग्रेस कमिटी, हा रस्ता अंबरनाथमधील वार्ड क्रमांक 39 मोहन ग्रीन येथील हा रस्ता आहे. या रस्त्याला अक्षरशः मोठे मोठे खड्डे पडलेले असून या रस्त्यांनी शाळेतील लहान मुले व वयोवृद्ध नागरिक इथून प्रवास करतात. अक्षरशः या रस्त्यांनी प्रवास करताना जीव मुठीत घेऊन इथून प्रवास करावा लागतो नागरिकांना. आज या प्रभागातून अंबरनाथ नगरपालिकेला कोट्याधीश प्रमाणे टॅक्स मिळतो, तरी देखील या रस्त्याकडे अंबरनाथ नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. 9 तारखेला आम्ही अंबरनाथ नगर परिषदेतील मुख्याधिकारी यांना अर्ज देऊन देखील या रस्त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आज मी अंबरनाथ नगरपालिकेला 15 दिवसाचा अल्टिमेटम देऊ इच्छितो की 15 दिवसात या रस्त्याचा येण्या जाण्यायोग्य जर काम केलं नाही तर आम्ही ह्याच रस्त्यातील खड्ड्यातील हाच चिखल घेऊन अंबरनाथ नगर परिषदेतील आवारात टाकून आम्ही अधिकाऱ्यांना इशारा देतो की त्यांना अंबरनाथ नगर परिषदेतील मुख्य अधिकारी व बांधकाम अधिकारी आम्ही यांना इशारा देतो की याच रस्त्यातील खड्ड्यातील चिखल घेऊन आम्ही अंबरनाथ नगर परिषद आवारात हा चिखल टाकून त्यांना चिखलातून चालण्याचा अनुभव आल्याशिवाय आम्ही दाखवणार नाही. तर आम्ही आज हा जो निषेध करतो, आज आम्ही हा पाण्यामध्ये बसून आम्ही अंबरनाथ नगर परिषद निषेध करतो त्या लवकरात लवकर या रस्त्याचं काम झालं पाहिजे. आम्ही 15 दिवसाचा अल्टिमेटम देतो, नाहीतर आम्ही हाच चिखल घेऊन नगरपालिकेच्या आवारात टाकून अधिकाऱ्यांना अनुभव घेऊन देऊ की चिखलात कसं चालतो, चिखलात कसं चाललं जातं माणसांनी, हा अनुभव आम्ही अधिकाऱ्यांना घेऊन दाखवू.
मी ह्या एरिया ह्या विभागामध्ये आम्ही गेली 15 वर्षापासून राहत आहे. माझं नाव प्रवीण सोनवणे. ह्या विभागामध्ये वार्ड नंबर 39 मध्ये आमचे समाजसेवक ज्ञानेश्वर शेलार यांनी 9 तारखेला नगरपालिकेला अर्ज केला आहे आणि दरवर्षी हे पाण्याचा प्रॉब्लेम होत आहे. तर ह्या पाण्यातून इकडे एवढे खड्डे साचले आहेत का इकडे वृद्ध वृद्ध लोक, शाळकरी मुली, मुलं आणि येणारे जाणारे नागरिक यांना खूप त्रास होत आहे इकडून जाण्यासाठी. नगरपालिकेला अर्ज देऊन देखील नगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आमची एकच विनंती आहे का नगरपालिकेने हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला तयार करून द्यावा, कारण की इकडचे लोक काय टॅक्स भरत नाही का? आम्ही वेळोवेळी टॅक्स भरतो, नगरपालिका कर भरतो, तरी पण आमची ही हालत का? आम्हाला हा रस्ता लवकरात लवकर बनवून द्यावा आणि नागरिकांना जाण्याची सुविधा करून द्यावी, हीच माझी इच्छा आहे. आता नगरपालिकेला आम्ही 15 दिवसाचा टाइम दिला आहे. जर 15 दिवसात नगरपालिकेने हा रस्त्याचा बांधकाम रस्ता पूर्ण केला नाही तर इकडचे नागरिक हात चिखल घेऊन नगरपालिकेत उभा राहतील आणि तिकडं त्या ठिकाणी
हा आपला शब्द आहे, जर 15 दिवसात काम झाला नाही तर याच रस्त्यामधून चिखल आम्ही नगरपालिकेच्या आवारात टाकू आणि त्यांना अनुभव करून देऊ चिखलात कसं चाललं जातं.
आमच्या नागरिकाची हीच इच्छा आहे का लवकरात लवकर नगरपालिकेने या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला हा रस्ता बनवून द्यावा, हीच माझी नम्र विनंती.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.